शेतकरी बांधवांनो, आता इथं जर आपण थोडंसं जवळ या, अलीकडे या थोडं, आणि हे पहा की पानं बऱ्याच ठिकाणी ऊसा पिकाची जे आहे ते अशा पद्धतीने वाळालेली आहे, ते आपल्या एका कडेकडून जे आहे ते दिसायला सुरुवात झालेली आहे. आणि मग बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था आहे का बाबा काय कशामुळे व्हायलेलं आहे. तर थोडंसं आणखीन जवळून जर आपण पाहिलं, वाटलं तर थोडं तुम्हाला झूम करता आलं तर बघा, हा जो काही कीटक आपल्याला दिसतोय असं टोपणं असे असल्यासारखा दिसतोय, आणि त्याच्या थोडासा हात जर लागला तर तो उडून जातो तुडतुड्यासारखा. आणि बाजूला सुद्धा आपण त्याचीच एक लहान अशी अवस्था आहे, पिला अवस्था आपल्याला त्याला म्हणता येईल. तर हा जो काही प्रॉब्लेम बऱ्याच ठिकाणी आपल्या ह्या भागामध्ये दिसतोय किंवा त्या ठिकाणी सुद्धा पिलाच्या थोडीशी पुढची अवस्था आपल्याला तिथं दिसत आहे. तर हे जे काही कीटक आहेत त्याच्या वरच्या पानावर,
वरल्या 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 बघा.
हात काढा दाजी, हात काढा.
हा तिथं तिथं राईट ओके, हा तुम्ही झूम करून बरोबर घेतलाय. तर हा जो काही कीटक दिसतोय तर हा आहे पायरीला नावाचा कीटक. आणि हा कीटक त्याची जी काही बाल्य अवस्था असते तर ती आपल्या ऊस पिकामधलं रसशोषण करत असते. आणि हे रसशोषण केल्यामुळं जसं हे पान, आता साहेब तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमचं गावाचं नाव सांगा, तालुका सांगा.
गोविंद गणपतराव भांबरे, भांबरवाडी, तालुका गंगाखेड.
ओके, हा प्लॉट आहे आपला, बरोबर नाही? तर ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला इथं दिसायला का पानं वाळल्यासारखे?
हो.
हा, तर हे जे काही वाळलेले पानं आहेत तर ह्या रसशोषक किडीमुळं हा प्रॉब्लेम आपल्या भागामध्ये दिसतोय. तर ज्या शेतकऱ्यांना म्हणजे आउटब्रेक जास्त दिसतोय अशा ठिकाणी जे आहे ते आता तिथं पण आपण पाहिलं तर बऱ्यापैकी पानं वाळलेली आहेत. तर अशा ठिकाणी आता आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. तर कृषी विद्यापीठाचं जे काही लेबल क्लेम आहे तर ते क्लोरोपायरिफॉस, मग ते वीस टक्क्यातला असेल, पन्नास टक्क्यातला असेल किंवा हमला नावानं जी काही येत आहे क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन, हे जे काही दोन घटक असलेलं कीटकनाशक आहे तर त्याची आपण फवारणी करू शकतो. आता अशा ठिकाणी फवारणी साध्या पंपानं किंवा एस टी पी पंपानं आपण नाही करू शकत, कारण की पाऊस पडल्याच्या नंतर ऊस पडलेला आहे. तर अशा ठिकाणी आपल्याला पर्याय आहे ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी आपण करू शकतो. आणि ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी करण्यासाठी जे काही ड्रोन ड्रोनमध्ये जी काही दहा लिटरची टाकी आहे तर त्या दहा लिटरच्या टाकीमध्ये आपण किमान दोनशे ते अडीचशे मिली हे हमला नावाचं जे काही कीटकनाशक आहे किंवा क्लोरोपायरिफॉस जे आहे तर ते जर आपण फवारणी केलं तर निश्चित ह्या किडीचा जो आहे तो तिथं बंदोबस्त जो आहे तो आपण करू शकतो. आणि त्या माध्यमातून जे आहे ते आपण ह्या किडीचा बंदोबस्त करून आपलं हे जे काही ऊस पीक त्या किडीमुळं नुकसानकारक जी काही बाबी इथं व्हायलेल्या आहेत, हे पान जे आहे ते पूर्ण पिवळं पडून ह्याच्यातलं अन्नद्रव्याचं जे काही तिथं जे काही क्लोरोफिल कंटेंट कमी व्हायला आहे आणि त्याच्यामुळं आपल्या ऊस पिकाच्या वाढीवर जो काही वाईट परिणाम होणार आहे तर तो आपण तिथं थांबवू शकतो. तर हे व्यवस्थापनाच्या अनुषंगानं मार्गदर्शन करण्यासाठी संपूर्ण ट्वेंटी वन शुगर्स सायखेडा कारखान्याची जी आहे ते टीम इथं या ठिकाणी प्रबोधनासाठी आलेली आहे. आमचे पूर्ण इथं गटप्रमुख, विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे ऊस पुरवठा अधिकारी सुद्धा या ठिकाणी जे आहे ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले. दुसरा विषय, ह्यांनी जे काही सांगितलं म्हणजे पलीकडच्या चार काकऱ्या वगळता हा जो काही ऊस आहे यांच्याकडे नवीन प्लांटेशन असलेला एम एस दहा हजार एक हा सुद्धा प्लॉट इथं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पुढं पूर्व हंगामी लागवडीसाठी ऊस बेण्याची आवश्यकता आहे तर निश्चित तुम्ही पलीकडच्या दोनशे पासष्टच्या काकऱ्या वगळता हे जे काही इकडचा हा जो काही प्लॉट आहे किंवा नवीन प्लांटेशन ते कोणा तुमचं आहे का? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हा सांगा, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
केशव भांबरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी बारा पंच्याऐंशी एकतीस सत्तेचाळीस.
ओके, ज्यांना दहा हजार एक ऊस एकदम दाटसर आणि चांगली उत्पादन देणारी व्हरायटी आहे, ओरिजिनल बेणं त्यांच्याकडे आहे, तर त्यांनी ज्या शेतकऱ्यांना पुढे लागवड करायची त्यांनी त्यांना संपर्क साधून जे आहे ते बेणं जे आहे ते आपण घेऊ शकता.